नमस्कार मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलोय भावाकडे आणि भावाकडे अजगर आहे. ते अजगर आहे त्याच्याकडे एक कोंबडी खाल्ली त्यांनी, त्यालाच पकडायला आलोय.
दोन
अक्षय मोडूया ना
हम्म.
त्या कोंबडीला मारला त्यांनी आणि हे कोंब हे एक कोंबडी खाल्ली त्यांनी.
मी घेतो, बाहेर घेतो.
दोन मारला नाही, एक कोंबडा एक कोंबडी.
दादाला बोलवलंय त्यांनी,
भांडी बाजूला घे.
अबे हे घाबू हे बघितलं
पकडायला आलेलं आहे आपण. हे बघा, याला पण मारलेला आहे.
नुकसान हो गया.
नुकसान हो गया म्हणतोय.
याला पाहिजे अंडी का तिकडं पहिली
आकडली बघ कशी.
अक्कली तर का
मला वाटलं की मुंडी खाल्ली.
बाबा? किती वाजता कधी दिसला तुला?
ए लाट टाकून बंद कर बाहेर.
आताच कोणी बघितला?
याला अंगावर काय रे लगेच
पप्पाने
नाही ना, ते आता एवढं येईल तरी पण अंगावर.
अण्णाने बघितले.
निलेश लाट आणि बाहेर कडी लावून
कुणाला
रात्रीपासून तो होता इथंच.
निलेश लाट आणि बाहेर कडी लावून गेला.
दात आयुष्यात नाही येणार बाहेर.
तिकडं नाही बरं आला कुठून रे?
कसं झालं माहितीये काय, उठलो झोपेत ना, डोळा जरा हे आहे, जरा रिलॅक्स होते.
हो तोंडावर पाणी मार ना.
मोठा एवढा नाही, पण तो कोंबडी खाल्ल्यामुळे
हा हे जा रबी, आरामात जा त्याच्यातनं. तो खाल्ला नाही म्हणून जाडा वाटतोय.
म्हणजे हा मग यार त्याच्यातच गेलेला आहे.
त्याला पकडायला वेगळाच वाटतंय, कारण की
ते अंडी पहिली का तिकडं?
त्या दोन नंतर खातो.
कोंबडी खाल्ल्यामुळे तो पकडल्यावर आपण कोंबडी बाहेर पण काढू शकतो, ओकू शकतो.
ते राहू दे, ठीक आहे का?
काय फेका अंडी?
म्हणून
अंडी इकडं
याला
त्याला पकडणं पकडत नाही जास्त लवकर जाऊन. आता पकडायचं त्याला.
तोंड बघ कसं पोराला.
हे बघा, अंडी काढ बाहेर. हे बघा, अंडी पण होती. तोंड माग घेतला त्यांनी.
येतील अंडी, नाही तर म्हणशील त्याची अंडी आहे. अजगराची अंडी नव्ह आहे, इथं आमची अंडी आहेत ती.
तो आला कुठून पण?
थांब जरा बाजू.
ते बाजूला रे.
एक दोन तीन चार पाच सहा अंडी आहेत, अर्धा डझन.
हाय मोठा आहे, मोठा आहे,
पिल्लू आहे रे,
हम्म
मोठा आहे,
मोठा आहे काय पिल्लू?
मोठा आहे तरी पण. हाय हाय मोठा आहे.
मोठा आहे. पिल्लू नाही, मोठा आहे.
चला
आहे बघ असला रे,
हाय मोठा आहे.
अक्षय घाबरतोय.
एवढ्या जागा आहे का इथं?
ये सोन थांब वर चढतोय काय कुठं बघू नाही त्याला काय
बाहेर असलं तर ठीक आहे.
नाही त्या
येणार
चढणारच
वजन घेतो काय
बाजूला ना आयुष, तू कशाला शूटिंग शूटिंग
नाही तो.
तुला पाहिजे.
करा बाजू यायचं आहे बाजू शूटिंग मध्ये
जबरदस्त आहे रे.
हम्म फुकायला आता.
कोणत्या कुठे
हाय.
उसकट्ट गे रे.
हो
हम्म
येऊ दे बाहेर येतोय तो.
पण बारका आहे तर खाल्ला नाही म्हणून तो फुगला.
हम्म तो हा
मोठा आहे वा.
हम्म, बारका आरामात आहे.
खाल्ल्या खाल्ल्यामुळं
बारका म्हणजे काय, ते आपण तिकडे पकडले तेवढाच आहे नाही?
तिकडून गेला रे, खाल्ला नाही म्हणून तो फुगलाय.
आंबरायत आंबरायत
जरा लहान आहे.
त्याला जागा पण तशी भेटली कोंबडी.
पण हा जरा लय मोठा आहे.
आला
निलेशला तर
आला आला बाहेर येतोय, थांब येऊ दे बाहेर.
आला बा आला बा. कोंबड्याचं एक आहे पोटात. ऐकलं रे, तुझ्याकडे येतोय.
आयुष बाजूला
नाही थांबलाय
पाणी आलं पाणी आलं. इकडं जाईल काय?
निलेश
इकडनं जाईल रे साईडनी.
मोठा आहे.
वर.
नाही तर त्याला जागा नव्हे.
ए आला आला, येतोय येतोय बाहेर आला आला
येतोय येतोय येतोय.
येणार तो.
गेला परत तुला बघून.
फिरला.
निलेशला घे.
जाऊ जाऊ तिकडं तोंड केला. जबरदस्त आहे रे. आवाज बघ कसला येतोय, फुसफुस.
तो नो पाण्याचा आवाज पाण्याचा.
नाही नाही, इकडे याला मी पण घाबरलो.
तो पण फुस करतोय नाही का? आवाज येतोय गाड्या.
म्हटलं इकडे वाजायला कसा लागला.
बघ तोंड बघ हे केला.
कुठं घेत नाही.
आतमध्ये सारा मी होतो.
ओकला तर आतमधलं काढाल, मी नाही बुवा काढणार.
कोण काढणार?
मी त्या
इथं बाहेर घे त्याला, त्याचं मरू दे.
कोंबडी कोंबडीच असेल रे.
बघतोय कुठला आता.
बारक पिल्लू खाल्ला असेल ते फायटरचं.
कारण थोडे
त्याला चान्सेस जेवढं भेटलं तेवढं. वड ना बाहेर.
बघ
काय येडायच काय? स्पीड केवढा आहे माहिती आहे काय? कधी चावल कळणार पण नाही.
चावल
मग
ये तुम्ही तू शाळेत नव्हतास ना मराठी शाळेच्या वेळी, तेव्हा तुला बघायला पाहिजे होतास कसा यायचा अंगावर तो.
चावतो
मी कान पडवला असता.
<laughs>
तर नित्या, आता दांडकं नेऊन चांगलं मजबूत वर आला की ठन वाजवायची.
झपाटच गार
चल
त्यात मला जर खाल्ला नाही म्हणून मला कसं वाटतंय.
आला आला.
चले बुवा खाते.
कट्ट बघ असला बघ, काही धावला बघ.
चहा नाश्ता कर. शूटिंग चालू आहे रे बाजूला. अजगर काय पकडू?
शेपूटच देत नाही रे तो.
धर की.
काय तोंडात उभं शेपूट त्याच्या.
कोण धर
हम्म.
उसका आवडला त्याचं.
नितेश, तुम्ही जरा साईड लावा, त्यांना जरा काढू दे व्यवस्थित रिलॅक्स मध्ये.
व्हिडिओ व्हिडिओ करा.
वडे बाजूला चल, शूटिंग करत होते.
काय झालं, नुकसान लय केलं रे बुवा.
किती रुपये बघ.
तीन कोंबड्या आहे, एक कोंबडा पोटात आहे,
नुकसान कितीच झालंय? कोण भरपाई देणार आहे?
नाही, हा एक कोंबडा इथं आहे.
चारशे चारशे रुपयाचं पिल्लू पोटात.
किती सलग दोन, अजून एक पोटात आहे गिरलेला तो
कोंबडा एक कोंबडी,
ते नवीन पिल्लू आणलेलं.
तो कोंबडी नाही तर कोंबडी असेल.
काहीतरी आहे. बुवा क्या आवत है?
शेपटी भेटत नाही.
लय टाईट आहे रे. आवत है बबुआ, आवत है.
मार घे, धर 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 धर.
टाईट केला ना शेपटी ती.
ते ना
बिल घ्या.
आपल्याला घाबराल कसा?
हे बाजूला बाजूला
आठ
ए बाजूला तुझं
साईडला साईडला रे,
आठचा असेल, आठ.
मी कुठे
जबरदस्त आहे रे.
बाजू
कुठं वळतोयस?
तिकडे जातो बाहेर.
बाहेर इकडे
हा घे. हे बाजूला त्याला जागा दे रे.
बाजू बाजू
हा साईडला साईडला.
बघ किती गेला बघ.
आ.
हीच घाण वाटते रे ती.
मैं
व्हायची स्टाईल.
पाटील दाखवू काय रे?
सम्यक शेपुटे पकड लवकर.
हा बघ हा बघ.
शी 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 घालतो.
बाहेर घे तिकडे चल. बघ काय रिटर्न ना कोणता घे ना.
अरे कोणता कुठं आहे तो?
तर तर गाईज भेटलेला आहे आपल्याला आता तो. हा बघ आले हे बघ.
बघ गब्बट सकाळी सकाळ आला नाही.
काय करतोस तिथं?
काढ बाहेर.
काय काय राहिले गेलेलं या बघायला आला.
कोंबडीच आहे रे.
हे मान इथं आहे,
मान आहे, मला वाटलं दोन खाल्ला नाही, मान तिथं आहे त्याची
इथं मान आहे. काय खाल्ला? कोंबडी.
कोंबडी.
तर आता आपण आलोय अजगर सोडायला. पाऊस खूप होता, भिजलेलो, पूर्ण भिजलोय. आणि हे दोघं पुढे चालतायत, दोघं जण पुढे चालतायत. जाऊया खालच्या साईडला, आपण जा जातोय त्याला सोडायला. तर जाऊया आपण आता त्याला सोडूया जाऊन.
सकाळी सांगितलं होतं का अजगरात किती कोंबड्या पकडलेल्या वगैरे काय?
हम्म तीन कोंबड्या.
हो तिथे ना सोडायचं.
बावन घेतला नाही, <clears throat> बावन घेतला नाही.
वजा बघ काय आहे ते.
जड आहे, <laughs> तुलाच घ्यायचं होतं. बघा <laughs> तरी पण यांनी एक कोंबडी खाल्ली आता. तो तीन महिने, तीन चार महिने तो एका कोंबडीवर काढू शकतो आता. त्याला काही टेन्शन नाही आता. भावाच्या तीन कोंबड्या मारला ना त्यांनी.
एक पोटात एक पोटात आहे.
हा <laughs> एक पटत आहे.
गटारी झाली, गटारी गटारी केला.
<laughs> बघा भावा सोडतोय.
सर ना
हम्म. हा दादा त्याला बाहेर काढतोय. फुसकटतोय आता. हा फुसकटा राहिला.
हे बाबा गटारी झाली तुझी, चल.
आवाज येतोय काय सांगता येत नाही मित्रांनो, कारण की फुसकटतोय तो.
गटारी झाली त्याची रे.
खाल्ला नाही ना बरं.
हम्म चावायला बघतो आता.
मटण खाऊन जडवलं.
<laughs>
ठीक आहे, फोटो काढ आला फोटो.
हम्म. हम्म.
तेच काय ऐकत नाही.
शेट काय ऐकत नाही म्हणजे चावायला बघतात शेट.
ते चला चला चल चल.
बाहेर जायला मागत नाही तो.
तो पलाय नाही ते जी ए बारिश आ गई, चलो.
आला.
आता समज
हो, बघा कसं चावायला येतोय. कटतोय भरपूर तो.
असं अशा प्रमाणे आम्ही हा रिलीज केलेला आपण घेतो.
तर आता आपण त्याला रिलीज केलेला आहे.
कोंबड्या खाल्ल्यामुळे त्याला जातात.
कोंबडी खाल्ल्यामुळे त्याला जाता येत नाही आणि तो नीट मूव्ह करत नाही. तर आम्ही आता चाललो घरी.
इकडे ह्या बाजूला, ह्या बाजूला.
चालला. खाली नदी आहे त्या दिशेने चाललाय तो.
चालवत नाही कोणी.
हम्म, चालत नाही त्याला नीट.
इथे इथे मस्त घेतलं तिथे.
गेला, पाण्यात गेला तो मित्रांनो आता तो. मित्रांनो आता आपण जाऊयात घरी. केस नीट नाही तर काही भिजलोय मी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घे येत राही घेऊन येत राहीन मी. तर आता बाय बाय मित्रांनो.